खासदार तटकरेंना मंत्री गोगावले यांचे धक्क्यावर धक्के. राष्ट्रवादीच्या विधानसभा सरचिटणीस जयेश देशपांडे यांनी सोडली तटकरे यांची साथ. मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या उपस्थितीत केला शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश. राष्ट्रवादी पक्षात कोंडी होत असल्यानं केला शिवसेना पक्षात प्रवेश. रायगड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला लागलेली गळती थांबायचं नाव घेत नाही. मंत्री भरतशेठ गोगावले यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रायगड जिल्ह्यात नामोहरण करून सोडलंय. यामध्ये रोहा, श्रीवर्धन, माणगाव, म्हसळा आणि महाड तालुक्यात मंत्री भरतशेठ गोगावले हे खासदार सुनील तटकरे यांना धक्क्यावर धक्के देत आहेत. दोन दिवसांपूर्वी महाड गांधारपाले येथील पाचशे ते सहाशे नागरिकांनी शिवसेना पक्षात प्रवेश केल्यानंतर लगेच मंत्री भरतशेठ गोगावले यांनी म्हसळा नगरपंचायत भूकंप घडवत राष्ट्रवादीच्या नगराध्यक्षासह नऊ नगरसेवकांचा शिवसेना पक्षात शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते शिवसेना पक्षात प्रवेश करवून घेत तटकरेंना जोरदार धक्का दिला. असं असतानाच आज आणखी एक मोठा धक्का मंत्री गोगावले यांनी तटकरेंना दिलाय. खासदार सुनील तटकरे यांचे विश्वासू आणि महाड विधानसभा सरचिटणीस जयेश देशपांडे यांचा आपल्या पक्षात प्रवेश करून घेतल्यानं मंत्री भरत शेठ यांनी तटकरे यांचं नामोहरण करून सोडलंय. जयेश देशपांडे यांनी मंत्री भरत शेठ गोगावले यांच्या महाडमधील कांगोरी निवासस्थानी शिवसेना पक्षात प्रवेश घेतलाय. यावेळी प्रतिक्रिया घेतली असता जयेश यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपली कोंडी होत असल्यानं आपण राष्ट्रवादी पक्षाला सोडचिठ्ठी देत असल्याचं सांगितलं. अतिशय निकटवर्ती मानले जाणारे जयेश देशपांडे यांनी तटकरेंची साथ सोडत मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवत शिवसेना पक्षात प्रवेश घेतल्यानं राष्ट्रवादीमध्ये खळबळ उडाली आहे.